अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर मृत्यूनंतर आत्मा कोणाला शोधते? आई, मुले, पती किंवा पत्नी? तर बघा, माणूस मेल्यानंतर आत्मा पुन्हा आपल्या घरी परत येतो का? हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच तो गोड आणि खोल अर्थाने असा भरलेला आहे. गरुड पुराण हा एक दिव्य ग्रंथ आहे जो मृत्यूनंतर आत्म्याच्या अदृश्य आणि अभिन्न प्रवासाचे रहस्य उघडतो. या ग्रंथानुसार आत्मा मृत्यूनंतर कुठे जाते, ती आपल्या प्रियजनांना पाहते का, हे सर्व आत्म्याचे संस्कार, तिच्या इच्छा आणि मृत्यूसमयी मानसिक व आध्यात्मिक अवस्था यावर अवलंबून असते. या रहस्यमय कथेमध्ये आपण हेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडतात, शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात, आत्मा शरीरातून कधी बाहेर पडते आणि तिला हे कळतच नाही की ती आता शरीरापासून वेगळी झाली आहे. कुटुंबातील विलाप, शोक आणि विरहाची वेदना आत्म्याच्या चैतन्य मनावर काय प्रभाव टाकते, हे सर्व समजून घेणे ही केवळ एक माहिती नव्हे तर आत्मचैतन्याची सुरुवात आहे. बघा, पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाचा सन्मान करून व्हिडिओला नक्की तुम्ही एकदा लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. शेवटापासून म्हणजेच मृत्यूपासून तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मात एकूण 18 महापुराणे आहेत आणि त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण. हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो असे नाही, तर आत्म्याची अंतहीन वेदना, तिची दिव्यता आणि कर्माचे परिणामही उलगडून दाखवतो. या ग्रंथात सुमारे 19,000 श्लोकांच्या माध्यमातून भगवान श्री विष्णू आपल्या वाहन गरुडाला ते परम रहस्य सांगितले आहे, ज्या आत्म्याच्या मृत्यूनंतरच्या अवस्थांवर प्रकाश टाकते. प्राचीन मान्यतानुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृत आत्म्याला शांती व मोक्ष प्राप्त करून देत नाही, तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांना एक आध्यात्मिक जागृती, मानसिक समतोल आणि एक गुण अनुभूती प्राप्त होते. या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला सूक्ष्म संकेत जाणवू लागतात, जसे एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते, पूर्वजांच्या दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे. शरीर हळूहळू शिथिल होऊ लागते. थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते आणि हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते.
श्वासोच्छवासाचाही वेगना असामान्य होतो. कधी जलद तर कधी मंथ असा काही वेळेला तो होत असतो. मृत्यूच्या अगदी काही क्षणाआधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते. जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे. जेव्हा जीवनाची ज्योत दिसते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येत असतो. पण त्याला हे कळत नाही की आता शरीरापासून वेगळा झाला आहे. ज्याचे शुभ कर्म जास्त असते त्याचे आत्मा सहजतेने शरीर सोडते. पण ज्याच्या पापाचे प्रमाण हे जास्त असते त्याच्यासाठी हा क्षण खूप दुःखदायक असतो, क्लेशदायक ठरतो. आत्मा बाहेर पडल्यावर शरीर शांत आणि थंड होऊन जाते. पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो तो म्हणजे मी जिवंत आहे, पण कोणी मला बघत नाही. तो आपल्या आत्मस्वकीयांना पाहतो, त्यांच्याशी बोलतो, पण त्यांचा आवाज शून्यात विरून जातो. त्याला वाटते की जणू काही स्वप्न बघत आहे, पण ते स्वप्न नसते तर त्याच्या चैतन्याची एक नवीन अवस्था असते. जेव्हा घरात रडण्याचा, हंबरण्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा ते थांबवायला बघतो. ते सांगू पाहते, मी इथेच आहे, पण मी बोलू शकत नाही. तो फक्त आणि फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो. काही आत्मा अस्वस्थ होतात, वेदनात तडफडतात आणि त्यामुळे हवेहळू हलू लागतात, दरवाजे आपटू लागतात आणि त्या आत्मस्वप्नात येऊन आत्मजनांना दिसू लागतात. हे दृश्य केवळ एक पौराणिक कल्पना नाही, तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासावरची एक गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक अशी ही समज आहे. एक संदेश घेऊन आत्मा आशेने येतो की तिला शांती मिळावी. हा रहस्य फक्त मृत्यूचा नाही, तर जीवनाच्या गूढ आणि खोल अर्थाचा संकेत देणारा आहे. बघा, तर मग आता आपण जाणून घेऊया की यमदूत कधी आणि कसे येतात. मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो. तर त्याला अचानक जाणवू लागते की काही अदृश्य, सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत. तर आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास देतात. पण जर तिचे कर्म अंधारमय पापाने भरलेले असतील तर भयंकर यमदूत येतात. त्या आत्म्याला पकडून तिच्या भय आणि किंकाळ्याने भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात. पण ही यात्रा इथे संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो. प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चैतन्यात समाधान आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो.
तो प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून टाकतो. यमदूत हळूच सांगतात, आता तुझा या लोकातील वेळ संपली आहे. आता बघा, जो गूढ काळ आहे तो आत्मा मृत्यूनंतरच्या 13 दिवसापर्यंत हा अनुभवते. आणि गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा अजून ते दिवस या लोकातच राहतो, पण ती स्थिती सामान्य नसते. तो एक गूढ आणि अदृश्य प्रवासाचा प्रारंभ असतो. पहिले 3 दिवस हे भ्रम, मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही. ती आपल्या घरातच भटकत राहते. आपल्या प्रियजनांशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तिचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही. जर मृत्यूनंतर वेदनादायक दुःख किंवा हिंसक असेल तर आत्मा अवस्थेने, वेदनाने आणि गोंधळाने भरभरून जाते. चौथ्या ते 10व्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजते की आता ती या शरीराचा भाग राहिलेली नाही. जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमानुसार क्रिया केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो. पण ज्या आत्म्याच्या इच्छा पूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात. 11व्या 13व्या दिवशी आत्म्याच्या निरोपाचा काळ येतो. त्यावेळी पिंडदानाने, श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तीने जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातो, पण ज्याच्यावर पापाचे ओझे असते त्याला यमदूत नरकात घेऊन जातात. बघा, आता आत्मा संकेत कसे देते? जेव्हा एखादा आत्मा मोहात अडकलेला असतो तेव्हा आत्मा कसा संकेत हा देत असतो? तर हे संकेत खूप रहस्यमय आहेत. जसे की स्वप्नात येणे, घरात अचानक अदृश्य सुगंध पसरणे, दिवे आपोआपच लागणे किंवा विझणे, अचानक थंड वाऱ्याची ज्योत जाणवणे, हे सर्व आत्म्याचे मौन हाक असू शकते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. ती बघू शकते, ऐकू शकते, फक्त बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव हे उरत नाहीत. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलताच संवाद साधते. कधी ती स्वप्नामध्ये येते, कधी कोणता दिवा सुगंध जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआपच बंद किंवा सुरू होतात. हे सर्व आत्म्याचे मौन संकेत असतात. मोक्षप्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येत नाही. जी आत्मा स्वर्ग किंवा नरकात जाते ती आपल्या कर्माचे फळ भोगते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही.
मात्र ज्या आत्म्यांच्या इच्छा पूर्ण राहिलेल्या असतात, त्या आत्मा भटकत राहतात. त्या कधीकधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृलोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजांकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्राद्ध केले जाते, तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर पितरांची जी आत्मा आहे तीही वेगवेगळे संकेत देते. कधी स्वप्नात, कधी अंतर्मनातून. एखादी दिवंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा आपल्याला काही संदेश द्यायचा आहे, ती प्रयत्न करत आहे. गरुड पुराणानुसार हे स्वप्न केवळ योगायोग नसतो, तर एक सूक्ष्म संदेश असतो. अनेक लोक सांगतात की अचानक एखाद्या अपघातातून वाचले किंवा त्यांना वाटते की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकट काळात आपली रक्षा करते. जेव्हा घरात श्राद्ध, पिंडदान किंवा धार्मिक पठण होते, तेव्हा आत्मा प्रसन्न होतात आणि ज्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी कुटुंबाला मानसिक शांती, सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते. आत्मा कधीकधी स्वप्नात, कधीकधी विचारात, तर कधी आभासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो, ज्यात प्रेम, इशारा, आशीर्वाद हे लपलेले असतात. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान करणे आवश्यक असते. गरुड पुराणानुसार पितृ स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र याचा पाठ करा आणि गरजूंना अन्नदान व दान द्या. यामुळे पितृ आत्मा हे प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. पण ज्या आत्मा अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेले असतात, त्या कधीकधी त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा, दान आणि मंत्र जाप आवश्यक असतो. कधी तुम्हाला असे वाटले आहे का की जेव्हा तुमचे आयुष्य डगमगत असते, तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते? ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांची आत्मा असते, कधी ईश्वराचा संकेत आणि कधी तुमच्या पुण्यकर्माची छाया. या जर तुम्हाला अशा अनुभूती कधी आली असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर बघा, मृत्यूनंतर आत्मा नेमका कोणाचा शोध घेत असतो? आईचा, मुलाचा की पती पत्नीचा? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे.
याचे उत्तर आपल्याला गरुड पुराणात, ब्रह्मवैवर्त पुराण आणि आत्मजागृतीशी संबंधित संत वचनामध्ये सापडते. आत्मा कुणाचा शोध घेते? तर आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी त्या नात्याचा शोध घेते ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह, प्रेम, अधुरी भावना जोडलेली असते. जर आईबद्दल खूप मोह, सेवा, चिंता की अपूर्ण भावना जर राहिल्या असतील तर आत्मा आईचा शोध घेते. जर मुलाप्रती अपूर्ण प्रेम, काळजी, कोमल भावना असतील तर आत्मा मुलाच्या आजूबाजूला भटकते. जर पती पत्नीमध्ये खूप गहिरे प्रेम असेल, अपूर्ण सहवास राहिला असेल किंवा प्रचंड ओढ असेल तर आत्मा हा जीवनसाथीचा शोध घेत असतो. आत्मा नावाच्या नावाने नव्हे तर भावनेने ही ओढली जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणताही नाव, पद ओळखावं लागत नाही. ती केवळ एक भावना, एक ऊर्जा स्वरूप असते. ती त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी तिचा सर्वात मोह, संकल्प, अधुरी भावना जोडलेली असते. गरुड पुराण काय सांगते? गरुड पुराणानुसार आत्मा मृत्यूनंतर 13 दिवसापर्यंत आपल्या प्रियजनांमध्ये राहते. ती कधी आईकडे, कधी पती पत्नीच्या जवळ, तर कधी मुलाकडे. ज्या जागी तिच्या आठवणी आहेत तिथे तिथे भटकते. पण जेवढी त्या जागी ती व्यक्तीकडे खेचली जाते, तिचे मन तिथे सर्वाधिक अडकलेले असते. सर्वाधिक अडकलेले असते. तर बघा, उदाहरणातून समजून घेऊया. एक आई जी आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल तर तिचा आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नामध्ये प्रकट होऊ शकते. पत्नी जी आपली पतीची सेवा करू इच्छित होती पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला तर ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणवती, त्यांच्या वेदना अनुभवते. एक वृद्ध जो आयुष्यभर आईच्या मायेचा शोध घेत होता, त्याच्या मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो. मृत्यूनंतर आत्मा आई, मुले किंवा पती पत्नी यापैकी त्याच व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी सर्वात खोल भावना, प्रेम, मोह, दुःख किंवा अधुरी इच्छा ही जोडलेली असते. जिथे भावना खोल असतात तिथेच आत्मा ही जास्त खेचली जाते. नाते कोणतेही असो, जर ती आत्म्याशी गूढ व भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेलेली असेल तर हा व्हिडिओ नक्की कोणाला तुम्ही शेअर करू शकता. Shri Swami Samarth.